आणि त्यांची एक शिक्षकी शाळा होती, म्हणजे शाळेत पूर्ण शाळेत एक शिक्षक शिकवत होते आणि त्यांना एक मदत, त्यांच्यासोबत एक मदतनीस होता. पण प्युटनेर जे गुरुजी होते ते एकदम कडक शिस्त आणि काम खूप वेळात होतं. मग आपले शिक्षक काम करायला लागले की वर्गात मुलं काय करतात, गोंधळ घालतात. म्हणून त्यांनी असं ठरवलं की विद्यार्थी पूर्ण गुंतून जातील आणि त्यांचा खूप की मुलांना 1 ते 100 अंक लिहून बेरीज करून मला सांगा. मग पुन्हा किंवा आपल्याला करायला पण भरपूर वेळ जाईल. मग कार्ल गाउस आडव्या लिहिल्या, परत काय लिहिल्या, आडव्या खाली उलट्या लिहिल्या. म्हणजे कशा लिहिल्या, वर 1 2 3 4 असं 100 पर्यंत लिहिलं, खाली लिहिलं 100 99 98 असं लिहिलं. आणि एक गोष्ट की 1 अधिक 100 त्याला लक्षात आलं की 1 अधिक 100 100, 99 अधिक 2 101, 98 अधिक 3. म्हणून त्याने केलं की 1 गुणिले 100 10,000. पण त्याने काय केलं होतं, 1 ते 100 एकदा सरळ होत्या आणि एकदा उलट्या लिहिल्या होत्या. म्हणजे किती बेरीज किती, 10,100च्या निम्मं केलं म्हणजे 5050. आणि 1 ते 100 बेरीज पण किती येते, 5050 करून दाखवलं. त्यानं पाटी अशी फेकली खाली, त्याकडे पडली. शिक्षकांनी विचारलं त्याला, अरे तुला बेरीज करायची नाही, तुझं वर्गात नाही का? तर त्यावेळेस तो म्हणाला, जेव्हा त्यांनी हे बघितलं आणि
धन्यवाद. यानंतर ऋतुजा राठोड हिने या ठिकाणी कथाकथन करावे अशी देखील मी तिला विनंती करते.
माझ्या लागला होता. थोड्या वेळाने तो माणूस म्हणाला, त्याला खूप भूक लागली आहे. त्या दोघांनाही भूक लागली होती. पहिला माणूस म्हणाला, माझ्याकडे 3 भाकऱ्या आहेत. दुसरा म्हणाला, माझ्याकडे 5 भाकऱ्या आहेत. आपण तिघे मिळून ती त्याचे मत. पावसामुळे मंदिराच्या आवारात ते सारे झोपी गेले. सकाळी उठल्यावर तिसऱ्या माणसाने पहिल्या दोघांचेही आभार मानले आणि भाकरीच्या 8 तुकड्यांबद्दल प्रेमाची भेट म्हणून त्या दोघांना 8 सुवर्ण मुद्रा देऊन तो आपल्या घरी गेला. तो गेल्यावर दुसरा पहिल्या माणसाला म्हणतो की आपण दोघी 4-4 मुद्रा वाटून घेऊ. पहिल्या माणसाने याला नकार दिला व म्हणाला की माझ्या 3 भाकऱ्या होत्या आणि तुझ्या 5 भाकऱ्या होत्या, म्हणून मी 3 मुद्रा घेईन आणि तू 5 मुद्रा. यावर दोघांचीही वादावादी चालू झाली. यातून समाधी प्रयत्न त्याने त्या दोघांना सांगितले की या मुद्रा माझ्यापाशी ठेवून जा आणि मला विचार करायला वेळ द्या, मी उद्या सकाळी उत्तर देऊ शकेन. पुजाऱ्या.
खरं तर दुसऱ्या माणसाने सांगितलेली 3 व 5 ची वाटणी ठीक वाटत होती, तरी सुद्धा तो खोलवर विचार करत होता. विचार करता करता त्याला गाढ झोप लागली. थोड्या वेळाने त्याच्या स्वप्नात देव प्रकट झाला. तेव्हा पुजाऱ्याने देवाला सर्व घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळाले अशी प्रार्थना केली. माझ्या दृष्टीने 3 व 5 अशीच वाटणी उचित आहे असेही त्याने देवाला सांगितले. स्मित करून म्हटले, नाही, पहिल्या माणसाला 1 मुद्रा मिळाली पाहिजे आणि दुसऱ्या माणसाला 7 मुद्रा मिळाल्या पाहिजे. देवाचे म्हणणे ऐकून पुजारी चकित झाला आणि त्याने आश्चर्याने विचारले, प्रभू, असं कसं? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काही शंका नाही. मुद्रा तू.
धन्यवाद. यानंतर नंदिनी पवार हिने या ठिकाणी कथाकथन सादर करावे अशी मी तिला विनंती करते.
युवराज, आदित्य वाघमारे आणि ओंकार, आणि तू कोण आहे का निर्मल? तुम्ही चौघांना प्रश्न विचारणार आहे.
माझ्या कथेचे नाव गणिताच्या सूत्राची कमाल. एक राजा होता व तो अतिशय सुंदर महाल बनवला आणि महालाच्या मुख्य द्वारावर गणिताचे सूत्र लिहिले आणि घोषणा केली की या सूत्रानुसार हा महाद्वार जी कोणी उघडेल त्याला मी माझा उत्तराधिकारी घोषित करणार. कारण राजा निपुत्रिक होता व त्याला राज्य अशा व्यक्तीकडे द्यायचे होते की तो व्यक्ती अतिशय अतिशय चाणाक्ष असावा. घोषणा ऐकून राज्यातले मोठे मोठे गणितज्ञ आले आणि सूत्रे पाहून निघून, कारण असा आम्ही हे सूत्र सोडवण्याचा प्रयत्न करून त्यामधील दोन जण दुसऱ्या गणित तंत्रज्ञ होते. एक त्याच राज्यातील अतिशय गरीब व हुशार असा शेतकरी होता. गणितज्ञांनी वेगवेगळे सूत्रे वापरून पाहिले, पण दरवाजा उघडू शकले नाही. सर्व लोक हैराण झाले की जिथे एवढे मोठे गणितज्ञ हरले तिथे हा शेतकरी काय करील? बिचारा साधासुधा माणूस. शेवटी त्याला सांगण्यात आले की चला, तुमची वेळ आली. दरवाजाकडे गेला, सूत्र वाचले, पण त्याला काय करावं? शेवटी त्याने चाणाक्षपणे दरवाजा न्याहाळून त्याला मागे ढकलले आणि काय आश्चर्य, दरवाजा सहज उघडला आणि हैराण झाले आणि त्यांना नावाचा जे जे.
त्यांचा सन्मान करून राजाचे सहज विचारलं की आपण काय सूत्र वापरून दरवाजा उघडला? तो शेतकरी नम्रपणे म्हणाला की मी विचार केला की गेले 10 दिवस एवढे मोठे विद्वान सूत्र वापरतात, पण दरवाजा उघडला नाही. पण सूत्रच खोटे असावे आणि दरवाजा पाहिलं तर त्यांना कडी कुलूप पण दिसत नाही. मी ठरवलंच होतं की समस्या काय आहे पाहिल्यानंतर ना ती कशी कशी सोडवायची ते ठरवून आणि मी अशी सुटेल आणि चिंता करताना ती समस्या विनाकारण अतिशय जीवन दुःखी होण्याचं हेच मोठं कारण आहे. पार्ट ऑफ लिव्हिंग आहे आणि त्या संकटांना हसत सामोरे जाऊन बाहेर पडणं हे आर्ट ऑफ लिव्हिंग आहे. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी कथाकथन हे अतिशय उत्कृष्टपणे पार पडले. तसेच या ठिकाणी काही विद्यार्थी आपल्यासमोर गणितीय कोडे सादर करते. उत्तर येत असेल त्यांनी उत्तर सांगावं. धन्यवाद. तर यानंतर गणितीय कोडेमध्ये महेश गंधुरे याने या ठिकाणी गणितीय कोडे सादर करावे अशी मी त्याला विनंती करते.